आज आपण मांडवगण फराटा येथे गिरजाबाई पर्वतराव जगताप यांच्या घरी आहोत. या ठिकाणी आपल्याला जुन्या काळातील जात्यावरील गाणी, शुभमंगल कार्यालयासाठी आपल्याला आवश्यक असणारा आपला घाणा हा कार्यक्रम असतो. त्यावेळी आजच्या काळात घाणा म्हटल्यानंतर आज जुन्या काळातील साठ वर्षाच्या महिलाही आपल्याला मिळवणं मुश्किल होतं आणि जर मिळाल्याच तर जात्यावर गाणं त्यांना म्हणताच येतं असंही नाही. खूप काही अडचणी येत असतात आणि त्यामुळे मात्र घाणा हा कार्यक्रम शुभमंगल कार्यालयातला अनेक जण त्याला फाटा देऊन तो कसा तरी आपला करण्याचा कार्यक्रम त्यांचा सुरू असतो. परंतु आज आपल्याला आठवण येते ती जुन्या काळामध्ये घाणा आणि जात्यावरील ओव्या ह्याला खूप काही महत्त्व होतं. हे श्रीकृष्णाच्या काळापासून आलेली परंपरा आहे आणि ती मात्र आता ग्रामीण भागामध्येच फक्त पाहावयास मिळते. शहरी भागामध्ये विचारलं घाणा काय तर हे सांगू शकत नाही कोण, आणि जात्यावरील ओव्या जातच काय असतं हे त्यांना सांगता येत नाही शहरी भागात. तरी ग्रामीण भागामध्ये आज ही आठवण आहे आणि ती आठवण आपल्याला मांडवगण फराटा येथे गिरिजाबाई पर्वतराव जगताप यांच्या घरी आपल्याला आज जुन्या काळातील आपण त्यांची शहाण्णव वयातील गाणी ही घेतलेली आहेत. आता त्यांनी मुलगी असणारी मांडलेली असवा ते मुलगीच म्हणतात त्यांना, अशा सोनवणे मॅडम यांच्या माध्यमातून आपण त्यांनी त्यांना सांगितलेले त्यांचा परिचय घेऊया आणि त्यातून नंतर ते सुरुवात करणार आहेत. त्यांच्याकडे असणारा ह्या आजींनी दिलेला गाण्याचा खजिना हा त्यांच्याकडे आहे, लिहून घेतलेला, त्यांनी शिकवलेला, सांगितलेला, त्यांचा आपण परिचय करून घेत आहोत. नाव सांगा आपलं.
शांताबाई बाबासाहेब सोनवणे, मांडवगण फराटा.
हं. बरं, आत्ता आपण काय सादर करणार आहात?
ही हा ही आपण लग्नाच्या वेळेस हळद दळण्याची गाणी असतात, ती आता परंपरा पुढं चालवा चालवा आताच्या मुलींनी पुढं न्यावा, ह्यासाठी वारसा पुढं चालावा.
हं. हं.
हे असं आम्हाला बी वारसा आमच्या मावशींनी दिलेला आहे.
हं.
तो वारसा आम्ही आतापर्यंत जपला, आता आमच्या कसं पुढं पुरींनी जपतावा म्हणून हे हात तुम्हाला म्हणून दाखवतो.
हं. हां. बरं, अजून काय सांगायचं आहे का आपल्याला?
काय नाही, हेच हेच फक्त म्हणून दाखवते तुम्हाला.
बरं, चल. बरं,
कुणाला घेता येईल त्यांनी घ्यावा.
करा सुरुवात.
जात्या तुई सबरान तिळा तांदगळाचा घास, याचा घास तांदगळाचा घास, तांदगळाचा घास न नवरी मोत्या गयाचा गोस, याचा गोस मोत्या गयाचा गोस.
वर बघ ना.
लग्नाची लगन चिठी ना दी देवा घराच्या देवा, याच्या देवा देवा घराच्या देवा.